नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
हे
अ, नमस्कार मित्रांनो, मी स- संभाजीनगर जिल्ह्यामधील गंगापूर तालुक्यातील वाळूज येथे आपण फक्त मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाजाचा सगळ्यात मोठा सण म्हणलं तर रमजान महिना चालू होतो. न- न- पवित्र
शाह हनीफ शाह, हनीफ शाह.
हे सर्व शाह कुटुंब आहे आणि शाह कुटुंब आहे. या कुटुंबामधले आज आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये सर्वच ते जे बंधू आज जवळपास एकत्र कुटुंबाने गोडे गोविंदे नांदत असतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज शाह कुटुंबातलं सगळ्यात मोठं कुटुंब आपल्याला बघायला भेटतं. एक- एकत्र कुटुंब म्हणून आपल्याला व्याख्या केली जाते. आणि आपल्यासोबत आहे काय ना, अं, याला जिंदगीतला अं, पहिला रोजा पकडलेला आहे आणि त्या संदर्भात अं, आपण चर्चा चर्चा करू. अं, नीचे आगे ले. हा हा, तेरा नाम बोल.
इसके लिए सर नाम बोल सर,
माझं नाव सैफ जाफर.
जोर बोल,
मेरा नाम बोल, मेरा नाम बोल, जोर से बोल,
हाँ बड़े अ, जोर से बोल,
मेरा नाम सैफ जाफर.
जोर जोर से बोल.
जोर बोलना,
जोर से बोल.
सैयद जाफर शाह बोल ना.
हाँ, ऊपर देख, इधर देख कैमरे इधर.
बोलना नाम, नाम बोल.
हाँ ना,
सैफ जाफर. माझ्या आईचं नाव सानिया शहा आहे.
अरे तेरा नाम बोलना पूरा,
माझं नाव बोल, मेरा नाम सैफ जाफर.
क्या बोलना जाफर, क्या बोलना.
मेरा नाम मेरा नाम शेख जाफर शाह है.
जोर बोल.
ऊपर देख. हाँ.
मेरा नाम शेख जाफर शाह है.
मैंने पहला रोजा रखा हूँ,
मैंने पहला रोजा रखा हूँ.
मेरा रोजा अच्छे से गया.
मेरा रोजा अच्छे से गया.
अल्लाह ताला ने मुझे सब्र दिए,
अल्लाह ताला ने मुझे सब्र दिया.
मैंने अच्छे से रोजा खोला.
मैंने अच्छे से रोजा दिया.
बस बस. अं, त्याचं वय सहा वर्ष चालेल. अं, सहा वर्ष वय असून एक कमी वयामध्ये रोजा पकडणं म्हणजे आता उन्हाळी दिवस चालू आहे आणि चांगल्या माणसाला सहन होत नाही, परंतु आज ते चिमुकला असून मोठ्या प्रमाणामध्ये आता रोजा पकडून अं, एक चांगलं मोठ्या प्रमाणात जिंदगीतला फार रोजा पकडायचा, त्याच्यामुळे त्याचं चांगलं होणार आहे. आपण बघू शकतो आपल्यासोबत आहे अं, त्यांची आजी. अं, काय सांगाल?
रिहाना हनीफ शाह, रिहाना हनीफ शाह पोतरे ने रोजा रखा जा अपने सैयद जाफर शाह, उन्हें पहला रोजा रखा, अच्छे से रोजा रखा, उन्हें अच्छे से इफ्तारी किया.
हात म्हटला
हम सब परिवार एक साथ में रहते हैं, हम सब अच्छे हैं. अल्लाह ताला की शुक्र है हमारे पे, अल्लाह ताला की मेहरबानी है.
अं, आपण बघू शकतो अं, रमजान महिना पवित्र महिना समजला जातो आणि रमजान महिन्यामध्ये सकाळपासून पहाटे साडेचार वाजेपासून रोजा पकडण्याची प्रथा पुरवताने त्याचाच आपण बघू शकतो आज एकत्र कुटुंब आपल्याला पाहायला भेटलेलं आहे. शक्यतो भेटत नाही कोया.
हम सब एक साथ रहते हैं, चारों भाई सब साथ में रहते हैं, अच्छे कारोबार करते हैं और सभी साथ में रहकर अच्छी तरह रहते हैं.
अं, आपण बघू शकतो आपल्या परिसरामध्ये अं, शाह कुटुंब मोठ्या प्रमाणामध्ये चार पाच भाऊ जे एकत्र राहतात आणि त्याचं एक सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने एक ग्राउंड रिपोर्ट म्हणून आपण आज इथं शाह कुटुंबामध्ये आलेलो आहे. अं, या छोट्या मुलाने रोजा पकडल्यामुळे आज त्याच्या कुटुंबामध्ये आनंद झालेला आहे आणि ते आता महिनाभर रोजा पकडणार आहे. अं, आपल्या भागातले कुठलाही अं, कार्यक्रम असो त्यासाठी आम्ही तत्पर असतो, अं, परंतु रोजाचा महिना असल्यामुळे आम्ही प्रत्येक आता दोन अं, रोजेदारचं आपण अं, मुला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.